जायकवाडी धरणाविषयीची सायंकाळची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सायंकाळच्या ह्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये किती क्युसेसने पाण्याचा सध्या विसर्ग सुरू आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये पाणलोट क्षेत्रातून येणारी पाण्याची आवक सध्या कशा पद्धतीने सुरू आहे या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर 30 सप्टेंबर सायंकाळी 6 वाजण्याची ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणातून 27 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये 1,41,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सध्या सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. हा विसर्गामध्ये देखील घट होईल असं देखील येथील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. सध्या जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेल्या पावसाने विश्रांती घेतली असल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठी घट झाली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जर पाहिलं तर 1,37,000 असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे जायकवाडीचं जे धरण आहे ते पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून 27 दरवाजामार्फत 1,41,000 क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सध्या जायकवाडीचं धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरलं असल्यामुळे 27 दरवाजामार्फत ह्या गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या कायम असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पाण्याचा विसर्गामध्ये घट झाली असली तरी गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन देखील जायकवाडी प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून वेळोवेळी दिलं जात आहे. कारण जायकवाडीच्या धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे त्या विसर्गामध्ये घट झाली असली तरी मात्र जायकवाडीच्या धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो थेट नांदेडपर्यंत जात आहे. कारण ह्या ठिकाणी गोदाकाठच्या गावातील अनेक गावांना पुराचा धोका जो आहे तो बसू शकतो असं देखील सांगितलं जात आहे. कारण पाणी जरी आज कमी प्रमाणामध्ये सोडलं असलं तरी गेल्या 3 दिवसापासून पाहिलं तर गोदावरी नदी पात्रामध्ये 3.5 लाखापर्यंत पाण्याचा जो विसर्ग आहे तो करण्यात आला होता. ह्या विसर्गाचा जो फटका आहे तो आता नांदेड भागातील काही गोदालगत काठच्या गावांना देखील जाणवू शकतो असं देखील सांगितलं जात आहे. सध्या जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणातून 1,41,000 क्युसेसनेच गोदावरी नदी पात्रामध्ये सध्या पाण्याचा विसर्ग कायम आहे. या पाण्याच्या विसर्गामध्ये देखील घट करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. परंतु जायकवाडीच्या धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली तर या विसर्गामध्ये देखील वाढ केली जाईल असं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.